नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचा जबरदस्त प्रोमो आलाय प्रेक्षकांनो. मालिकेचा अमृता कावेरी आणि चिकूचा बंदोबस्त करते. तिला वाटतं आता सगळं संपलं, पण यश त्या दोघांपर्यंत पोचतो आणि त्या दोघांचाही जीव वाचवतो. मग ते दोघं अमृताला चांगलीच अद्दल घ- घडवायची शिकवतात आणि तिचं सत्य सगळ्यांसमोर आणण्याचं ठरवतात. मग कावेरी भूत बनवून अमृताला घाबरत असते. अमृता खूपच घाबरून जाते. ते घरातले सगळे लाईट घालवतात. बरोबर अमृता घाबरेल असा सगळा सीन क्रिएट करतात. अमृता भूत भूत करतच यशकडे पळत येते. यशला म्हणते, भूत भूत, कावेरीचं भूत आहे तिकडे. यश म्हणतो, कसं शक्य आहे? अमृता लगेचच म्हणते, शक्य आहे सग यश, शक्य आहे. मी या या हाताने तिला मारून टाकलंय, खड्ड्यात गाडलंय. अशी अमृता यश कावेरीच्या प्लॅनमध्ये फसते. लगेचच घरातली लाईट लावतात. सुलक्षणा आणि घ सगळेच घरातले ह्या ऐकून खूपच शॉक होतात आणि सुलक्षणा पुढे येते आणि अमृताच्या जोरदार कानाखाली मारते. लगेचच मागून कावेरी येते. तिला बघून तर अमृता चांगली शॉक होते. यश म्हणतो, तुझा खेळ संपलाय अमृता. मस्त प्रोमो आहे ना प्रेक्षकांनो? तर आता तरी सुलक्षणाला कावेरीची बाजू पटली पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि असेच प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.